पाण्याची टाकी भरण्याकरिता सोलर पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीला विद्युत शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना पंचवीस सप्टेंबरला सकाळी घडली. ही घटना नागभीड तालुक्यातील गोविंदपूर येथे घडली. धर्मा शेंडे असे मृतकाचे नाव आहे. त्याच्याच घरचा सर्व्हिस वायर वादळामुळे कटल्याने सोलर पॅनला लागून त्याला विद्युत शॉक लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार साडेसातच्या सुमारास धर्मा देवाजी शेंडे या व्यक्तीने सोलरवरील टाकीमध्ये पाणी भरण्याकरिता गेला. त्याने सोलर पॅन सुरू करण्याकरिता बटन लोखंडी खांबाला हात धरताच त्याला जबर विद्युत धक्का बसला. त्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. सकाळपासून गोविंदपूर येथे पाऊस सुरू झाला असतानाच ही घटना घडली. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्ती म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या आपत्कालीन मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत आहे.